nagpur आत काँग्रेसच्या सभेत प्रदेशाध्यक्ष ashokchavan आणि माजी मंत्री विलास मुत्तेमवार यांच्यावर शाई फेकण्यात आली. काँग्रेसचे माजी मंत्री सतीश चतुर्वेदी यांच्या समर्थकांनी शाईफेक केली. हसनबाग परिसरात अशोक चव्हाणांची प्रचार सभा होती. या सभेत हा सगळा प्रकार घडला. शाई फेकणाऱ्याला congress कार्यकर्त्यांनी नंतर मारहाण सुद्धा केली.
ये मोदी झूठा, ये देवेंद्र फडणवीस झूठा और ये नितिन गडकरी झूठा. झूठ के पुलिस.
ज्या प्रकारे congress पक्षाचे अध्यक्ष माजी मुख्यमंत्री ashokchavan यांच्या सभेमध्ये गोंधळ करण्यात आला, त्यांच्यावर शाई फेकण्यात आली, लोकशाहीमध्ये याचं समर्थन कधी होऊ शकत नाही. आम्ही तीव्र शब्दामध्ये या घटनेची निंदा करतोय. विरोध करण्यासाठी वेगळे मार्ग होऊ शकत आहे, पण ज्या प्रकारे नेत्यांवर शाई फेकणे, बुटा फेकणे हे लोकशाही व्यवस्थेवर कुठेतरी बट्टा लावण्याचं काम सुरू आहे. आम्ही पुन्हा या घटनेची निंदा करतो आणि पोलिसांची जबाबदारी आहे की जे कोणी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.